नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आहे रानामध्ये, तर एक असाच फेरफटका मारणार आहोत आणि आपल्याबरोबर इकडे पोरं आहेत, ते तुम्हाला दाखवतो. तर आजच्या या ब्लॉगला सुरुवात करूया. खूप धमाल येणार आहे, मजा येणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या या ब्लॉगला सुरुवात करूया, चला. तर मित्रांनो, चाललो आहे रानामध्ये आणि या साईडला बघता इकडे स्वराज आहे, जो की त्याचा इन्स्टावरती आपला सुवर्ण कोकण हे अकाउंट आहे, तिथे खूप छान छान अशा पोस्ट असतात. नक्की त्याला जाऊन तिथे फॉलो करा आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची इन्स्टाची लिंक असेल, तुम्हाला भेटेल. तर नक्की जाऊन त्याला फॉलो करा. खूप छान अशा पोस्ट असतात आपल्या कोकणातल्या, सुंदर सुंदर असे फोटो काढून तो पोस्ट करत असतो इकडे, तर नक्की फॉलो करा. तर चला, आम्ही चाललो आहे आता रानामध्ये आणि इकडे बाजूला बघताय स्वराजच्या बबल्या आहे आणि पुढे जे गेलेत सागर आहे, दिव्यादा आहे, कैलास आहे. तर चला आपण पटापट जाऊया आता. तर मित्रांनो, इकडे बघा, हा दिव्यादा आहे, इकडे कैलास आहे, हा सागर आहे. तर चाललोय आम्ही असेच रोडने फिरतोय आणि इथून मग पुढून रस्ता आहे जो की वरती रानात जायला, तिकडून चाललोय. आणि हे पोरं असं टाइमपास टाइमपास करत चाललेत एकदम मस्ती मजाकमध्ये. तर खूप धमाल येणार आहे. हां, तवसा बघ आधी मेन, तवसा काय भेटता बघ चोर. तर इकडे बघा, कुत्रा धावतोय पुढे, बघतोय, त्याला काहीतरी वास आला असेल. हट! चल. बघा कुत्रा कसा असणार, असणार काहीतरी असणार आहे, काहीतरी असणार आहे, नक्की असतात काहीतरी. तो वास काढता, वास काढता, तो वास काढता कुत्रो. तर या रानामध्ये डुकरं वगैरे असतात. तर कुत्रा गेला आतमध्ये रानामध्ये, पण आम्हाला काय इकडून जायला होणार नाही. तर आपला रस्ता तिकडून आहे, तर तिकडून जाऊया. तो कुत्रा बरोबर येईल तसा पुढे पुढे येऊन भेटेल.
गेला कुठे?
तो गेलो, तो बरोबर बरोबर येतो तिकडे. जा लवकर. इलो का इलो? अबो. नाही नाही. ए, अबो अबो, या साईडला, या साईडला आवाज येता. इकडेच हा, येत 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 आता तिकडे. हो बघ रस्ता आहे का? हो बघ, या साईडला इलो. कोण नाही, कोण नाही वाटता. तर त्याका वास इलो होतो. कोण नाही, कोण नाही. अबो अबो, या साईडला इकडे.
तर मित्रांनो, या साईडने आपला रस्ता आहे इकडे जायला, जंगलात जायला. तर आपण आतमध्ये चाललोय आता. चला ए! हा या, ये रे लवकर. तर आपण आता जंगलामध्ये घुसलोय आणि कुत्रा आलाय बघा. तर हे असं पूर्ण असं रान आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय जुवीत आणि या साईडला इकडे आंबेबन आहे, तर आंबेबनात चाललोय. आणि तिकडून मग ए त्या साईडनं बाहेर पडूया ना, घाटीन खाली उतरूया. तर असाच फेरफटका मारतोय. चला,
ए हुलवल, ए हुलवल, ए हुलवल, अरे मेल्या तू काय येतो? ए हुलवल,
हे असे इकडे बोमटत चालली आहेत आमची पोरा.
ए हुलवल, ए हुलवल.
ऐकणार नाही ती जरा आपण. काय काय
मेला घरपट नाही, घरपट.
हे बघ, अशी एकमेकाची ठेवीत नाही, लगेच उचलूक तयार. हा,
तुका माहितीये ना? काय आग लागो. ए हुलवल, ए हुलवल कुठे गेला? यो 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 यो.
तर कुत्रो आतमध्ये गेलो म्हणून तो बोंबाटा बोंबाट
मेलो रांडीचं साला.
येतो येत. अरे इकडे डुक्कर वगैरे काय नाही, इथे गोरवा रोज चलाव घेतात या साईड का, त्यामुळे इकडे काय नाही.
तिथे जाऊया.
आपण असंच फेरफटको मारू गेलो.
यो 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 यो.
बघा मस्त असं पूर्ण आंबेबन आहे आमचं.
हे बघ तासे वाजूक लागले बघ.
हा
हे तासे तासे बघ तासे.
<laughs> तर इकडे आंबेबनात इकडे मोर पण नाचत असतो. पहिले आम्ही, अरे दिव्यादा, पहिले आपण इकडे येऊचे ना मोराक बघू. आंबेबनात इकडे मोर या साईडला असायचा इकडे. हा, तिकडे असता जागा त्यांची. तर आपणाला आता इकडून वरती जायचं आहे सीधा जांगळ देवाशी, नंतर मग तिकडून घाटीन खाली उतरू. तर हे आहे आमच्या इकडे आंबेबन. या साईडला बघा, हे आंब्याची झाडं आहे तिकडे, म्हणून याला आंबेबन असं नाव पडलंय. तर चला मंडळी, जाऊया आता पटापट. हा, तर आता आंबेबन चढून आम्ही आलोय काट्यामध्ये. आणि कोणाका भिक्कू का आमच्या ताण लागली आहे इकडे. <laughs> आणि हे सगळ्यात मोठं असं वडाचं झाड आहे. आणि इकडे दिवा द्यायलो तर ऐकत नाही नुसतं. आता बघा काय करीत तो, बघा तो चाललोच हा, चाललोच हो. दर टाइम इकडे येलो की बघा काय करीत असता. हो, आणि हा कुत्रो बघा. <laughs> शाबाश शाबाश.
ए स्वराज! ये ये.
हा. <laughs> हो बघा. हा, आणि आता स्वराज पण गेलो बघ. नकल आहे. हे बघ, ही अशी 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 मस्ती आमची चालू असता.
नाही.
एकेकाची बारी, एकेकाची बारी, सगळ्यांनी एक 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 मारा राव. चला.
गणपती बाप्पा
मोरया. गाल गा. ओ हे बघा. <laughs> अशी आमची मस्ती चाललेली असता. आणि ते जागा पण मस्त आमका, आम्ही इथे येऊन कधी कधी बसतो असे कड्यामध्ये, खूप मजा येते. तरी आमची अजून बाकी पोरं आलीच नाहीत. हे बघा, मस्त आहेत पारांबे. ओ बा. <laughs> शाबाश. सगळ्यात लहान आमचा दिवादाच होता आता इथे. इथे आम्ही आपले भात कापण्यावेळी, परत भात पेरणीच्या वेळी, सर्व जसा वेळ भेटतो तसा आम्ही इथे येतो या वडाच्या इथे, आणि इथे लटकत असतो सर्वजण.
तुमची माणूस होता ना अजून गेला
मित्रांनो, आम्ही आलो आता थोडासा विसावा घेण्यासाठी आमच्या काट्यातल्या आंब्याखाली.
चला आंब्यावर बसा, आंब्यावर.
हां, बसा आंब्यावर बसा.
आंब्यावर सगळ्यांनी बसा.
ही असता कोकणातली मजा अशी भटकंतीची.
गणपती बाप्पा
मोरया. तर हो आमचं आंबो हा,
काय स्वराज बघा तिकडे काय करतोय बे.
सावळी येतात थोडी. तर आता आम्ही पोचलो इकडे जांगळदेवाजवळ. हे आमचं जांगळदेव आहे. इथे आता लवकरच घटस्थापना येतील, नवरात्री चालू होतील, तेव्हा इथे आमचा आजा येतो पूजायला, आजोबा.
ए जांभळ देवा महाराज की
जय. तर हे असा मंदिर आहे जांगळदेवाचं. हा, याचा काम अजून करूचा बाकी. तर इथे आता घटस्थापना येतील, नवरात्री येतील, तर इथे आमचा आजोबा येतोय इकडे पूजायला.
जांभळ देवा महाराज की जय देवा बाबा, आमका काहीतरी भेटो दे, आमका काहीतरी मिळो दे.
तर इकडून बघा एकदम एक खूप भारी असं दिसतंय, मस्त असा निसर्ग. आणि आता मस्ती मजा करून झालेली आहे. आणि इकडे बघा घरी जायची वाट आता पकडली आहे, पण घरी जायपर्यंत पोचेपर्यंत अजून काय ना काय मस्ती मजा होतच जाणार, होतच राहणार. बघा सुंदर असा निसर्ग, एकच नंबर आहे. तर मित्रांनो, आता घरी जाता जाता अजून एक अचानक भयानक इकडे पोरांचे बघा चाळे काय चालू होत. हो बघा काय करता. तर लवकरच एक आता शॉर्ट व्हिडिओ बनवतो, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये तो पूर्ण दिसेल. आणि हे बघा कसे बसवून बघतात, तो काय करता आता. ए भिकू वड, भिकू वड, वड टाळो वडतो. <laughs> तर मित्रांनो, आता आमचा इथे एक शॉर्ट व्हिडिओ बनवून झाला आहे. आणि हा बघा इकडे माणूस कपडे घालूक लागलो. <laughs> तर चला आता पटापट घरी जाऊया.
तर चला चाललो. आणि हे बघा इथे हे पहिलं इथून चिरे घेऊन जायचे पूर्वीच्या काळातले, तेव्हा ह्या खाणी अशा पाडून ठेवलेल्या, याला चिरेखाणी बोलतो आम्ही. हे चला आता पटापट जाऊया घरी, उशीर झालो, आरती करूची होत अजून. तर चाललोय आता आम्ही घरी. हा तू नागिन हो बघ, घरी जायपर्यंत यायचो काय शांत बसणार नाही. एका आता नागिन गाण्यावरती नाचवता. रानातलो. हा इथे आम्ही खेळक येऊचे. आता इथे भरपूर मोठासा रान झाला आणि या रानात ना बघ जागा काढता नाही रस्तो त्या साईड का तिकडनं चला. माका वाटतं इकडे कोण येत नाही ना, त्याच्यामुळे गोरवा पण येत नाही, त्याच्यामुळे भेटलो रस्तो. तर एकदम उंच अशी रानं वाढली बघ.
डुक्कर उठायचं बघ.
<laughs> त्याच्यात ए कुत्रो बघ, तो येता आणि पायाखाली एक
डुक्कर यायचं.
हाईट पेक्षा डबल आणि ह्याच्यात खरं डुकर असलो तर डायरेक्ट उचलून घेऊन जायत. <laughs>
बोंबलत चल.
बोमटत तरी चल ए दिव्यादा. ए <laughs> ए बोमटत चल ए, केवढा मोठा रान हा. अब रस्तो हा इकडे.
बाबा इथं रस्ता.
चले भिकू आयला डुकर इलो हवं तर समाज इथनं डायरेक्ट उचलून फेकूनच दे, डायरेक्ट घरी पाठवीत. हा अरे पण डुकर इलो पायाखाली तर डायरेक्ट घरी पाठवीत ना उचलून. दिव्यादाच्या खांद्यापर्यंत एकदम हे आहे गवत.
गवत आहे.
एका बोमटो नको, तो येता पायाखाल ना. तर आता आम्ही आलोय घरी, घराजवळ आलोय. हा बघा कसा धावतोय. पाड पाड ते का पाड, <laughs> का पुढे जाणार नाही. अशी मस्ती मजाक आमची चालू असता बोमटत, कायम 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 बोमटत राहिलेले मग.
ए हुलवल.
तुकार मार एक छगनदा खावत दे खाली.
ओ डमडम.
मला खाज लागली.
हा, आता खाज उठणार हा.
पाय पण दुखतोय, पाय दुखायला लागले.
तर आता मित्रांनो आलोय, घरी पोचत आलोय. तर इथे आमचा हा मशानाचा रस्ता आहे. या साईडला इकडे बघता हे खैराचं झाड आहे, ह्याच्यावरती राडबुंबूल असतात. आता इथे दिसत नाही, असता तर तुम्हाला नक्की दाखवला असता. तर राडबुंबूलला तुमच्या इकडे काय म्हणतात का हे कमेंट करून नक्की सांगा. इथे आम्हाला पण आता दाखवण्यासारखं इथे आहेच नाही. तर म्हणजे एक त्याच्या मानेवरती तुम्ही बोट ठेवलात ना तर तिथे ब्लेडसारखं असतं, ते पूर्ण बोट कापून टाकेल असा तो राटबुंबूल आहे. तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की सांगा. तर आता आम्ही पोचलो आहे घराजवळ. इकडे आमची पाण्याची टाकी आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ आता एवढाच ठेवूया.
आमचो रानातलो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आता भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bye bye.